दोन मिनिटं ब्रेक घ्या, पूर्ण सल्ला घेतो.
नहीं होंगे उसके बस एक सर या कीमत मत करो, एक रुपए की कीमत मत
नहीं ना, फिर नहीं होता, फिर नहीं होता,
हे
करो
फिर नहीं होता ना.
भाऊ, बोवणीचा टाइम आहे, तुला पटतं का?
बस.
पटतं का तुला? बोवणीचा टाइम आहे, बाकीचं नको बोलू.
नहीं ना, तुम घसते यार, बहुत घसते.
ते जाऊ दे, ते पंचेचाळीस चाळीस सांगायचे, मारू का ताप? जाकेल सव्वा लाखाची घे त्यांचा सल्ला.
नहीं नहीं, वसाला लेने काम नहीं ना,
त्यांच्या पुढे जाणारच नाही ना काम.
दादा त्यांनी पस्तीस सांगितले, मी चाळीस सांगितले,
वासाला लेने काम नहीं ना,
बरं,
फरक एवढाच आहे फक्त, पस्तीस आणि चाळीस.
वासाला लेने
पस्तीस आणि चाळीस,
हा
वासाला लेने काम नहीं.
पाच हजारचा फरक आहे फक्त.
हा
पाच हजाराचा फरक आहे
काय
आणि जाओ
फक्त.
हा, त्यांचे बैल घेऊन ते पस्तीस म्हणता,
तोड्या साडे सोडू नका, व्यवस्थित करून घ्या.
सब बात है.
मी चाळीस सांगितलेले. आणि या जोडीचा व्यवहार आहे.
बरं.
हे पुढे घे,
हा, बदलावर
जगन भाऊ
पुढे घे
चालू आहे, बदलावर.
केलं का दर
अरे मग
या जोडीचा व्यवहार आहे.
शिकवतो ना बस तरी केलं.
आणि इकडं सारखे दरबायला बघा, क्वालिटीचे वासरे, दोन दोन दात वासरे आणि व्यवहार एकदम जवळ आहे.
अरे हिराय ना, यावर चालू आहे याडे अन्वर शेठ हिराय ना, मी यावर चालू आहे.
दोन दोन दात वासर आहे.
कुछ इज्जत है हमारी, हजार पाच सौ इज्जत मत करो ना,
अहो इथे युट्यूब एवढे दहा दहा मोबाईल पन्नास पन्नास हजाराचे मोबाईल लावले, तुम्ही काय आता खाली व्यवहार करू राहिले? हे पन्नास पन्नास हजाराचे मोबाईल
मोकळा करू ना, मोकळा करू, फक्त बोलून घेतोय पहिले.
मग मोकळा करा. माझी बोलून गेली
कुछ मत तानो, टूट जाएगा ना लब्बर सरी का.
ते तुमचे पस्तीस जाऊ द्या, आता मी मोकळं सांगतो, ते त्यांचे बैल देऊन पस्तीस सांगतात, मी चाळीस म्हणतो.
पस्तीस सांगता,
फरक फक्त पाच हजाराचा फरक आहे
पाच हजाराचा फरक आहे.
तरी होईल व्यवहार.
आणि आपण व्यवहार करणार आहे.
करणार आहे आपण.
जवळ ठोका ना तुम्ही, सांगा एक शब्द सांगा, ठोका तुम्ही आता हात मोकळा सोडा आणि व्यवहार होईल.
घ्या
अरे वह तानो मत
आता व्यवहार होईल, आता
हातावर हात घ्या,
वह काय को तान रे.
व्यवहार होईल.
नाकिम डाला कर, या बारी किती तुम्ही तू हात नाही,
आज मोकळा व्यवहार करा. थोड्यावर डायरेक्ट.
नहीं
हा, थोड्यावर डायरेक्ट.
हातावर हातावर घ्या.
वाइट गेलो नहीं तुम्हारे को मैं बोल रहा, मैं
हा
नाही मग नाही व्यवहार होणार, व्यवहार तोडून टाकणार आहे तुम्ही.
कितनी भी गल करूंगा, मैं तुम्हारे कितनी भी गल करूंगा.
नाही व्यवहार तुम्ही तोडणार आहे मग.
हाँ नहीं फिर तुम बोलेंगे उतनी
हा मी असे माझ्या नावावर आल्यावर
भरपूर
गल करूंगा,
वापस नाही.
झाले पैसे बी भरपूर झाले शेठ.
तुम बोलेंगे उतनी गल करूंगा, बस वहां गल करो.
बैल चांगले, पैसे नाही का चांगले?
हाँ
पैसे का तोडून आण नाही का झाडाचे आपल्याला?
दादा चला
पैसे बी चांगले.
व्यवहारात थोडंफार बोलावं लागतं नाना, बोलल्याशिवाय कोणताही होत नाही.
अरे झालं ना, माणूस बोलतोय ना. नाही भरपूर बोलला, भरपूर बोलला.
हा बोलावं लागतं.
आपले बी जनावर देणे तुम्हाला शेठ, असं थोडी आहे.
अरे हा ना, मग वस्तू घेताय ना तुम्ही, बघा ना क्वालिटी,
जान दे हो, तानो मत, ये गारोडी खेल कितना
अरे डायमंडचे हिरे घेऊन आले तुम्ही, हिरे.
क्वालिटी ना, क्वालिटी
तुमच्या बी बैलाला चार पाय, आपल्या बी
हाँ
क्वालिटी आहे ना.
बैलाला दोन शिंग आहे. नाही नाही,
वहाँ तानने काम
बघा ना वासर बघा
पैसे भरपूर झाले ना.
नहीं, अंदर की बात अंदर में रहेगी हो, कुछ मत सुनाओ.
ना, रंग रूप बघा, वासर बघा. त्यांचे बैल घेऊन ते पस्तीस म्हणता, मी चाळीस म्हणतो.
चाळीस म्हणता.
माझं म्हणणं आहे का इकडे इकडे सरकून व्यवहार करायचा आहे आणि आपण तोडणार नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर आहे.
सर्वांना माहिती आहे व्यवहार कुठे होणार आहे. हा
ये
पॉवरफुल वासर आहे एकदम.
एकदम पॉवरफुल आहे, चांगले आहे.
ये बोलता
ये करे
हळूहळू पुढे घे, घे ना हळूहळू पुढं. बघा वासरा राजा आखाडे दादा तिकडं घे पुढं, घे पुढं. करण एक करण करण म्हणता याला करण. हा
फुल करा.
चला पुढे घे थोडं बेटा, पुढे घे. सांगितलं तुम्हाला मी काय म्हणतो, दोन मिनिटं ऐकून घ्या, बवणीचा टाइम आहे, तुम्हाला जास्त बोललेलो नाहीये.
मेरे दावन खरीद.
हा सांगा फक्त हे विकास. चला हातावर हात घ्या, मी थाप मारतो लगेच.
चला.
अरे विकास इकडे. चला बोलू का मग?
ले हात.
हा ना इकडे जाऊ द्या.
बरोबर आहे आता.
वाह सर निम पे इकडे या. वाह कुछ बोलेंगे नहीं.
याच बाजी की गल आणि कुछ भी बोलने में कोई फायदा नहीं.
नहीं नहीं सर निम की गल होएंगी, तुम बोलेंगे उससे बोलता मैं याच कुरार बोलता लगे तो
दो मिनट नहीं, फिर नहीं सौदा होता है.
फिर नहीं होता यार.
ये लो फिर तुम.
हजार पाच किंमत नहीं कर रहे ना.
नहीं नहीं काही हरकत नाही दादा.
नहीं हजार पाच सौ की नहीं, तेरी बहुत किंमत है शुभम दादा.
व्यवहाराला ब्रेक होता, व्यवहार हा कॅन्सल झालेला आहे
बरं बरं.
कॅन्सल
आणि आता त्यांना पाच हजार दंड व्यवहार होणार आहे.
असं आहे का?
हा या फिरून या इकडं.
हम्म.
चला आण रे इकडे रे. चाळीस पस्तीस,
हा बैल ये काय गेले रे बाहेर.
चाळीस आणि पस्तीस. या इकडे, चला या इकडे जवळ या.
आलो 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 या इकडे. गेला भाऊ जगन भाऊ.
मालक, मालकाला बी बोलवा, मालकाला बोलवा.
चला घेणार इकडे या.
या हो, या ना थाप ठोका ना.
नाही झालंय ते झालंय इथे.
काही नको मोबाईल मध्ये.
अरे मालक पाहिजे.
आता काय मोबाईल सारखे आहे का आपण?
असे इकडे उभे राहा.
या उभे राहा इथं समोर.
मोबाईल काय तो
हा
दादा व्यवहार एकदम जवळ होता,
एवढे चाळीस लाख टाकून दिले तरी
बरं.
चाळीस पस्तीस.
घाबरले नाही आपण जेव्हा
हा
आता त्यांच्या लक्षात आलेलं आहे.
मालक
आता एक शब्द ते बोलणार आणि मी थाप मारणार आहे.
बरं बरं.
मारा ताप.
चला बोला बरं.
बोला बोला दादा.
मार मार शुभम त्या हाताने.
बरं एकोणचाळीस, बरं
नाही
किती बोलले?
अडतीस,
सदोतीस हजार रुपये तुम्ही.
शेट मारा ओ शेट,
बरं सदोतीस पाचशे द्यायचे, सदोतीस पाचशे.
सदोतीस हजार
मारा मारा मारा
हा चला
शंभर घ्यायचे आणि
शेट, मार मारा.
चला द्या.
चला पुढे चला, पुढे चला.
चाललंय.
ठोका.
चला भाऊ शुभम.
दादा
हा
हा
सदोतीस हजार शंभर घेतले.
सदोतीस हजार शंभर.
सदोतीस हजार घेतलेले मित्रांनो.
हा हे वासर दिले,
बरं
अ शुभम दादा
त्यांचे वासर घेतले आणि सदोतीस शंभर घेतलेले. चला नाव सांगा इकडे या.
बरं.
चला चला या इकडे नाव सांगा शुभम दादा.
पार्टीचा व्यवहार होता मित्रांनो, त्यांचे वासरे घेऊन हे वासरे दिले, सदोतीस हजार शंभर घेतलेले आहेत.
ते काय माणूस नाव लिहू ना.
असे घ्या, असे असे
चला या, नाव सांगा लवकर.
बेचने वाला ये.
धरा, धरा असे, बस असे धरा, बस बस बस, राहू द्या राहू द्या.
होऊ शकतो मित्रांनो. सदोतीस.
चला
दोन दोन दाती फक्त.
हो, इकडे इकडे नाव सांगा.
चला चला
कोण घेणार आहे दादा?
चला दादा या इकडे.
या इकडे या.
जरा त्यांना बोलवा इकडं. जरा वासर धरा इथं. चल वासर दिसू दे जरा असे.
हम्म.
बरं हा सौदा झालेला आहे, तुम्हाला मान्य आहे का?
मान्य हो.
बरोबर.
हा
त्यांचे वासरे घेऊन साडे सदोतीस हजार शंभर घेतले. दादा मान्य आहे का?
सदोतीस हजार शंभर.
दिल्या घरी सुखी राहा.
सुखी राहा.
हो नाव काय आहे तुमचं नाव?
नाव सांगा तुमचं.
जगन्नाथ रघुनाथ हिरे, राहणार लोहारा, तालुका पाचोरा.
जगन्नाथ जगन्नाथ
जगन्नाथ
जगन्नाथ
रघुनाथ
रघुनाथ.
रघुनाथ
हिरे.
रघुनाथ हिरे, म्हणजे हिरे आहे ते
हा
हिरे ते.
आणि हिऱ्यासारखेच वासरे घेतलेले.
बरोबर.
ठीक आहे, दिल्या घरी
चला सुखी राहा.
गाव घेतले हो आमच्यावाले.
चला इकडे वा, इकडे वा. कोण आहे घेणार आहे?
येणार इकडे रे भाऊ, भाऊ इकडे रे.
या पुढे या.
काय बोला असं नाम करता रे
सारव्यात करतात
परवीन.
प्रवीण दादा.
बघा, असं आहे.
हा करदा ते मोठी जोडीचा व्यवहार आहे बवणीच्या टायमाला.
हा.
घेणारे कुठले आपण सांगितले का?
सांगवीचे सांगवीचे सांगवीचे.
सांगवी सांगवी.
इकडे ये बाळा. बरं बोला
बरं द्यायचे केवढ्याला?
बोला ना दादा तुम्ही.
ऐंशीला.
बरं ठीक आहे दादा, पहिलीच मागणी ऐंशी हजाराला मागितलेले, आपण दीड लाख सांगितले.
बरं, ऐंशीला सुरुवात झाली.
बरं एक एक्केचाळीस
बरं.
द्यायचं केवढ्याला?
असं पस्तीस.
हा लाखच्या आत होईल का व्यवहार?
बोला तुम्ही, बोलाबद्दल काही हरकत नाही. कमी मागणारा घेतो. त्यांचं म्हणणं आहे लाखाच्या आत, म्हणजे
बरं.
लाखाच्या आत.
त्यांची इच्छा लाखाची आहे, माझी एक पस्तीसची आहे, पण मला बी कोणी देत
बरोबर.
लाखाची आशा नाही हो, हा तुम्ही सांगा त्याबद्दल वाद नाही.
नाही. बरं किती रुपयाला घेता?
पंच्याऐंशी ला.
एकतीस ला.
ए ब्या काय रे, काय मागे निघला दारूची काय तू?
घ्या पुढे घ्या बैला, बैला पुढे जाऊ द्या.
अरे बा, नाही नाही, बस.
लागलं का रे? मरे नाही तू थांब नाही, तू कसं केस
बैल बाहेर काढून दे.
हो
बैल इकडे धरा जरा.
कते अरे मुडांग रे भ्या भेव भ्या मुडांगा. बरोबर भरला होईल का? हा
नाही लई फरक आहे दादा, लई फरक आहे.
नाही होईल म्हणे भरतो तर मग नाही नाही नाही
बोला ना तुमचं काय म्हणणं आहे?
निलाम पेटीला कुठे भेटेन या बैल?
हात नका टाकू.
असे दगडासारखे बैल भेटतील का?
फक्त दोनच बाताची गोष्ट आहे, आपल्याला काही नाही फक्त बाकीचं काही नाही, मन मन मोकळं आहे.
असं दादा नव्वद हजार लागले,
हा दोनच बाताची गोष्ट आहे बस.
नव्वद.
हा
नव्वद त्यांचे, माझे एक लाख पंचवीस हजार, एक पस्तीसचे एक पंचवीस.
बरं. एक लाख पंचवीस हजार. बरं.
बरं त्यांनी ठेप्यावर बोलावे, देणार आहे बैला.
द्या नव्वदला जाऊ द्या.
शंभर टक्के.
बरं एक एकवीस ला
किती माग सांगा आता तुम्ही, तुमचा माल आहे त्याबद्दल वाद नाही.
लाखाला पहिले बोलले तुम्ही, मग तुम्ही सोडून देणार आहे.
नाही आज बोललो होतो, आज बोललो होतो.
सीझनवर तुम्ही खाऊन जाणार दुसरा, असं काम आहे. इथे ना रेल्वे तिकीट आहे.
हो माहिती माहिती आहे मला माहिती आहे.
मागच्या हप्त्याला गोरे त्र्याहत्तर ला दिले, तो म्हणे नाही महाग होत आहे, आणि नंतर त्यांनीच दोन हजार वाढवा पंच्याहत्तर ला घेतले.
जोडी बघा दादा, रामश्याम हे दोघं एक सारखे एक शिक्काचे कामाचे बैल आहे दादा. काय रे मुलांग रे, ए कत घेऊ ले आळू.
अरे बे आवरे पट पट.
कधी
आपले आळे सांगवीर.
या सेट आता या.
नाही नाही.
कोण आहे घेणार आहे, कोण आहे?
अरे भिंगरी.